विधान परिषद कोकण पदवीधर तसेच मुंबई शिक्षक व मुंबई पदवीधर मतदारसंघाची मतमोजणी अपडेट. तिन्ही मतदारसंघातील मतपत्रिकांची प्राथमिक मोजणी पूर्ण. कोकण पदवीधर मतदारसंघ तीनशे एकवीस केंद्रातील एकूण मतपत्रिकांची मोजणी आठ फेऱ्यांमध्ये पूर्ण. एकूण एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतपत्रिका योग्यरित्या आढळल्या. आता प्रत्येक टेबलवर एक हजार मतपत्रिका देण्यात आल्या आहेत. त्यातून वैध व अवैध मतपत्रिकांची तपासणी सुरू. एकूण चार फेऱ्या होतील. त्यानंतर अवैध मतपत्रिका वगळून वैध मतांचा कोटा ठरवला जाईल. मुंबई पदवीधर एकूण सदुसष्ट हजार सहाशे चव्वेचाळीस मतपत्रिकांची जुळवणी पूर्ण झाली. मतपत्रिकांचे वैध व अवैध तपासणी सुरू. त्यानंतर कोटा ठरेल. मुंबई शिक्षक मतदारसंघ एकूण बारा हजार मतपत्रिकांची जुळवणी पूर्ण झाली आहे. त्यातील चारशे दोन मतपत्रिका अवैध आढळल्या. पाच हजार आठशे हा कोटा विजयी घोषित करण्यासाठी ठरविण्यात आला आहे.